झोपेत अचानक अंगावर झटका लागणे आणि डचकणे याचे रहस्य. वैज्ञानिकदृष्ट्या याला मायोक्लोनिक जर्क किंवा स्लीप पॅरालिसिस म्हणतात, पण नवनाथ संप्रदायात त्याचे विशेष आध्यात्मिक अर्थ आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत झोपेत अचानक अंगावर झटका लागणे किंवा डचकणे याचे रहस्य. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ झटका लागण्याचे आध्यात्मिक कारण, सकारात्मक आणि नकारात्मक अनुभव, नवनाथांच्या कृपेने रक्षण कसे करावे, विशेष पूजा आणि मंत्रविधी. झोपेत अंगावर झटका लागणे हे तुमच्या शरीरातील ऊर्जा प्रवाह जागृत होत असल्याचे संकेत आहे. जर तुम्ही नियमित नवनाथांची पूजा किंवा मंत्र जप करत असाल तर हे झटके म्हणजे तुमच्या शरीरातील अडथळे दूर होणे, आत्मिक ऊर्जेचे शुद्धीकरण, सद्गुरूंचा स्पर्श. आणि जर तुम्हाला भीती वाटत नसेल तर समजा की महाराज तुमच्यावर कृपा करत आहे. दुसरीकडे जर तुम्हाला अचानक अंगावर बसल्यासारखे वाटले, श्वास अडकले किंवा भीती वाटली तर तो नकारात्मक ऊर्जाचा प्रभाव किंवा भूतप्रेत बाधा, पितृदोष असू शकतो. तर झटका येण्याची दोन प्रकारे व्याख्या. एक म्हणजे सकारात्मक अनुभव. साधना करताना किंवा नवनाथांची पूजा करताना शरीर स्थिर स्थिर पण मन आणि आत्मा ध्यान स्थितीत असतात. शांत आणि दिव्य अनुभूती मिळते. दोन म्हणजे नकारात्मक अनुभव. यात झोपेत अंगावर कोणीतरी बसल्यासारखे वाटणे, श्वास अडकणे, भीती वाटणे, पूर्वजांचे अपूर्ण कर्म, पितृदोष आणि वाईट शक्तीचा प्रभाव. तर नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे उपाय. तर दैनिक रक्षण पद्धत म्हणजे झोपण्यापूर्वी मंत्र जप, ओम नवनाथाय नमः किंवा ओम हनुमते नमः 21 वेळा करावा. नवनाथांचा अर्पण केलेला भस्म कपाळ, हृदय, नाभीवर लावावा. संरक्षण कवच म्हणून कार्य करते. किंवा पाणी ठेवणे. रात्री झोपताना तांब्याभर पाणी डोक्याजवळ ठेवा. सकाळी झाडांना होता. तर एक म्हणजे अजून गुरु उपास. झोपण्यापूर्वी मनापासून हाक मारा, नाथ महाराज माझे रक्षण करा, भय दूर करा. नवनाथ महाराजांची विशेष विधी साहित्य. नवनाथांचे चरित्र, नवनाथांचे चित्र, मूर्ती, पांढरा किंवा भगवा आसन, तांब्यावर पाणी, फूल, धूप, दीप, कापूर, नैवेद्य, त्यामध्ये दूध, साखर. सकाळी स्नान करा. पूजास्थान पूर्व किंवा ईशान्य दिशेला करा. चित्र किंवा मूर्ती आसनावर ठेवा. धूप दीप प्रज्वलित करून ओम नवनाथाय नमः मंत्र 21, 58 किंवा 108 वेळा जपा. नैवेद्य अर्पण करा. महाराजांना मनातील भय दूर करण्याची प्रार्थना करा. तर नवनाथ संचार म्हणजे महाराजांची अदृश्य उपस्थिती. स्वप्नात दर्शन किंवा त्रिशूळ, कमंडलू दिसणे, अंगावर गारवा जाणवणे, घरात घंटानाद, शंखनाद, मंत्रांचा आवाज ऐकू येणे. जर तुम्हाला भीती न वाटता ही अनुभूती होत असेल तर ही शक्तीची आणि संचाराची चिन्हे आहेत.
संचालित झाल्यानंतर भूत प्रेत बाधा, पितृदोष, वाईट स्वप्ने आणि घरातील अशांती दूर होतात. तर झोपेत अंगावर झटका लागणे किंवा अंगावर वजन जाणवणे हे तुमच्या आध्यात्मिक प्रगतीचे किंवा नाथांच्या कृपेचे लक्षण आहे. नियमित पूजा आणि मंत्रजप केल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर परिणाम करू शकत नाही. नवनाथांच्या नावातच संपूर्ण विश्वाची शक्ती आहे. जो तुमच्यावर विश्वास ठेवतो त्याच्या घरात नवनाथ स्वतः वास करतात आणि रक्षण करतात. मंत्र जपा आणि श्रद्धेने साधना सुरू ठेवा. ओम नवनाथाय नमः. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. धन्यवाद.